नमस्कार, मी डॉक्टर रोहित भिंगारदेवे, श्वसनरोग तज्ज्ञ, सांगली. आज आपण अत्यंत सामान्य पण गंभीर विषयावर एका चर्चा करणार आहोत, म्हणजेच दीर्घकाळ चालणारा खोकला किंवा क्रॉनिक कफ. खोकला ही फुफ्फुसातून धूर, धूळ, जंतू किंवा कफ बाहेर टाकण्याची शरीराची संरक्षणात्मक प्रतिक्रिया आहे. पण जर हा खोकला 3 आठवड्यांपेक्षा जास्त काळ चालू राहिला तर त्याला दीर्घकाळ चालणारा खोकला म्हणजेच क्रॉनिक कफ असे संबोधले जाते.
सर, दीर्घकालीन खोकल्याचे कारणे काय आहेत?
बऱ्याच लोकांना खोकला हा सामान्य सर्दी खोकल्यासारखा आजार वाटतो, परंतु दीर्घकालीन खोकल्याचे प्रामुख्याने 6 कारणे सांगता येतात. नंबर 1, COPD किंवा क्रोनिक ब्रॉन्कायटिस. सिगारेट किंवा बिडीच्या धुरामुळे श्वसन मार्गाचा आतील म्युकोजा हा डॅमेज होऊन त्याची परिणिती क्रोनिक ब्रॉन्कायटिस किंवा COPD अशा आजारांमुळे होते आणि त्यामुळे खोकला हा चालू होतो. नंबर 2, पोस्ट नेझल ड्रीप. सततच्या वाहणाऱ्या सर्दीमुळे घशाच्या मागच्या बाजूस सर्दी वाहते आणि त्यामुळे घशात खवखव होऊन खोकला चालू होतो. नंबर 3, ॲलर्जिक अस्थमा किंवा क्रोनिक ब्रॉन्कायटिस. अशा पेशंट्समध्ये धूळ, धूर किंवा हवामानाच्या बदलांमुळे श्वसनमार्ग हा आकुंचित पावून आणि इन्फ्लमेशन होऊन कोरडा खोकला हा चालू होतो. नंबर 4, गॅस्ट्रोइसोफेजल रिफ्लक्स डिसीज. म्हणजेच ज्या लोकांमध्ये हायपर ॲसिडिटी आहे किंवा ज्या लोकांमध्ये ॲसिडिटीचा प्रॉब्लेम आहे अशा लोकांमध्ये पोटातील आम्ल हे वर येऊन फुफ्फुसाला इरिटेट होते, त्यामुळे खोकला हा चालू होतो. नंबर 5, क्षयरोग. भारतात क्षयरोगाची म्हणजे ट्युबरक्युलोसिसच्या पेशंट्सची संख्या ही लक्षणीय आहे. अशा पेशंट्समध्ये दीर्घकालीन खोकला हा कायम राहतो. नंबर 6, फुफ्फुसाचा कर्करोग म्हणजेच लंग कॅन्सर. हे कारण कमी असले तरी अशा पेशंट्समध्ये थुंकीतून रक्त जाणे, वजन कमी होणे तसेच धाप लागणे अशी लक्षणे ही दीर्घकालीन खोकल्याबरोबर दिसू शकतात.
सर, पेशंटने डॉक्टरांचा सल्ला कधी घ्यावा?
जर आपल्याला खोकताना खोकल्यातून रक्त पडत असेल, आपले वजन कमी होत असेल किंवा आपल्याला बारीक ताप असेल, श्वास घेण्यास त्रास होत असेल, तसेच छातीतून घरघर असा आवाज येत असेल, आपल्याला याच्या आधी सिगारेट किंवा बीडी सेवन करायची सवय असेल किंवा जर आपण ह्याच्या आधी लाकडाच्या चुलीवर काम करत असेल, अशा लोकांनी जर आपल्याला 30 दिवसांपेक्षा जास्त खोकला असेल तर नजीकच्या श्वसनरोग तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. यातील पुढील भागात आपण दीर्घकालीन खोकल्यावर असलेले उपचार आणि पेशंट्सनी घ्यावयाची काळजी याच्यावर बोलूया. धन्यवाद.
धन्यवाद.